आणि सर, जर का आपण म्हणतोय, आजकाल एक नवीन फॅड आहे ओझम्पिक, म्हणजे फास्ट फास्ट तुमचं फॅट कमी करणे, फास्ट ओबेसिटी रिव्हर्स करणे, ही जी काही मेडिकेशन आहेत ओबेसिटीमध्ये, त्याच्याबद्दल तुमचं मत काय आहे?
सो जसं आपण आता diet, exercise, lifestyle change, sleep, stress ह्याच्याबद्दल सगळं डिस्कशन केलं. हे सगळं झाल्यानंतरही जर कंट्रोल होत नसेल तर मेनी अदर फॅक्टर्स, कारण जर ह्या सगळ्या गोष्टीमुळेही वेट लॉस होत नसेल, then we can shift over to medicines. तर मेडिसिन्समध्ये दोन प्रकार आहेत. एक तर आहे की आपण ओरली गोळ्या घेऊन पण आपण वजन कमी करू शकतो किंवा इंजेक्शन घेऊन कमी करू शकतो. गोळ्यांमध्ये काही असे मेडिसिन्स आहेत की ज्याच्यामुळे फॅट अब्झॉर्प्शन कमी होतं, ज्याला ऑर्लिस्टॅट म्हणून एक गोळी असते, मॉलिक्युलचं नाव आहे ते ऑर्लिस्टॅट, मी कुठल्या कंपनीचं नाव घेणार नाही. तर ऑर्लिस्टॅट म्हणून आहे, त्याच्यामुळे फॅट अब्झॉर्प्शन कमी होतं आणि त्याच्यामुळे तुमच्या मोशन्समधून फॅट, जे काही तुम्ही फॅट खाल ते मोशन्समधून फॅट निघून जातात. That is fat absorption होतच नाही, त्यामुळे तुमचे मोशन खूप चिकट आणि ऑइली होतात. पण त्याच्यामध्ये तुमचं वजन जास्तच 5 ते 6 किलो वजन कमी होतं if you take that medicine for 6 months regularly every day. नंतर अजून एक सेमाग्लुटाईडचं एक ओरल मेडिकेशन निघालेलं आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही रोज सकाळी ती एक गोळी खाल्ली की तुमचं नॉशा, वॉमिटिंग थोडंफार होतं, तुमची भूक लागायची कॅपॅसिटी कमी होते आणि क्रेविंग्स कमी होतात आणि त्याच्यामुळे तुमचं अगेन 8 ते 10 किलो ते 12 किलोपर्यंत वजन कमी होऊ शकतं. That is oral semaglutide म्हणून एक टॅबलेट आहे. सो हे दोन ओरल टॅबलेट्स आहेत त्याच्यामुळे तुमचं वजन कमी होऊ शकतं. अगेन I will tail की हे सगळे काही जे मेडिसिन्स आहेत, they should always be taken under medical supervision. Over the counter, फार्मासिस्टनं सांगितलं, मित्रांना मैत्रिणीनं सांगितलं म्हणून हे घेऊ नका, कारण त्याचे भरपूर इंडिकेशन्स, कॉन्ट्राइंडिकेशन्स असतात. हे फक्त डॉक्टरलाच कळतं, डॉक्टरलाच माहीत असतं. त्यामुळे तुमची हिस्ट्री डॉक्टरला सांगून हे मी घेऊ शकतो का हे विचारून घेणं जास्त गरजेचं आहे. आत्ता जसं तुम्ही म्हटलं की एक नवीन फॅड आलं की इंजेक्शन्स आलेले आहेत ओबेसिटी कमी करायला, एस्पेशली आता करण जोहरचं घेतलं तर करण जोहरचं वजन कमी झालेलं आहे, तर मग त्यांनी इंजेक्शन्सनी कमी केलेलं आहे. तर इंजेक्शन्समध्ये दोन प्रकारचे इंजेक्शन्स आले, तीन नावं खूप फेमस झालेले आहेत. ते आहे ओझेम्पिक, दुसरा आहे विगोवी आणि तिसरा आहे मॉन्जारो. आता ओझेम्पिक आणि Wegovy, these are injectable semaglutide, म्हणजे मॉलिक्युलचं नाव सेमाग्लुटाइड आहे. तर सेमाग्लुटाइड काय करतं? These are all GLP-1 agonist. GLP-1 agonist म्हणजे काय करतं? ते आपल्या बॉडीमधलंच इन्सुलिन, इन्क्रेटिन म्हणून एक हार्मोन तयार करतं आणि त्याच्यामुळे इन्सुलिनचा प्रकार जास्त वाढवतं आणि तुम्हाला थोडं नॉशा, वॉमिटिंग होतं आणि त्याच्यामुळे तुमचं भूक कमी होते, तुमचे क्रेविंग्स कमी होतात आणि त्याच्यामुळे फॅट लॉस जास्त होतो. आणि एक फायदा असा आहे की त्यांचं मसल लॉसचं प्रमाण कमी करतात. So that is a good injection. पण अगेन जसं मी म्हटलं की that should always be taken under medical supervision. त्याचे कॉन्ट्राइंडिकेशन्स पण आहेत की पँक्रियाटायटिस असेल किंवा बाकीचे मेडुलरी कार्सिनोमा थायरॉइड असेल किंवा अजून भरपूर असे कॉन्ट्राइंडिकेशन्स आहेत, ते जर असतील तर तुम्ही हे इंजेक्शन नाही घ्यायला पाहिजे. त्याच्यामुळे मी म्हणतो की हे जे काही इंजेक्टेबल मेडिसिन्स आलेत वेट लॉससाठी, they should be taken only under medical supervision. They should not be taken over the counter नाही घ्यायला पाहिजे. तुमच्या फार्मसिस्ट, तुमच्या मित्र, मैत्रीण किंवा कोणी असं म्हटलं म्हणून नाही घ्यायला पाहिजे. It should be taken under medical supervision. Ozempic आणि वेगोवी अजून इंडियामध्ये अवेलेबल नाहीत. आत्ता लॉन्च झाले ते इंजेक्शन मॉन्जारो. इंजेक्शन मॉन्जारोमध्ये टिर्झेपटाइड म्हणून एक मॉलिक्युल आहे. It is again a GLP-1 agonist आणि प्लस GIP agonist पण आहे. त्याच्यामुळे तुम्हाला नॉशा, वॉमिटिंग होतं, त्याच्यामुळे तुम्हाला भूक कमी लागते. It's a weekly once injection. आठवड्यातून एकदाच घ्यायचं असतं. त्याच्यामुळे इन्सुलिन इंजेक्शन, इन्सुलिन सिरिंजसारखं सबक्युटेनियसली घ्यायचं असतं, पोटावरती किंवा पायावरती आपण घेऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्हाला भूक कमी लागते. भूक कमी झाली की तुमचे कॅलरी डेफिसिट मोडमध्ये जाता आणि त्याच्यानंतर तुमचं वजन कमी होतं. आणि त्याच्यामध्ये असं आहे की फॅट लॉस जास्त होतो मसल मासपेक्षा आणि त्याच्यामुळे फॅट लॉस, फॅट मास जास्त कमी झालं पाहिजे. जसं आपल्याला वेट लॉसमध्ये फॅट लॉस जास्त झाला पाहिजे. So that is a very good indication medicine for fat loss, weight loss. पण अगेन की जे तुम्ही वेट लॉस करताय हे मेडिकल सुपरविजनमध्ये करणं खूप गरजेचं आहे, कारण ह्याच्यावर तुम्हाला कॅलरीज तुम्ही काय न्यूट्रिशियस घेता, जसं आपण बॅलन्स न्यूट्रिशियस डाएट घेणं खूप गरजेचं आहे. प्लस मसल मास, जसं वेट लॉस होतं तसं मसल मास पण कमी होतो. तर मसल मास कमी होणे म्हणून तुम्ही एक्सरसाइज करणं गरजेचं आहे. जसं मी म्हणलं की in all weight loss journeys, if you don't follow the diet and if you don't do an regular exercise, a balanced diet and regular exercise हे जर नसेल करत तर वेट लॉस ट्रीटमेंट फेल होण्याचे चान्सेस पण खूप असतात. म्हणजे असं काही नाही की मला बाकीचं काय सांगू नका, मी फक्त इंजेक्शन घेतो, तर असं होत नाही.
असं होत नाही. तसं झालं असतं तर राकेश सरांचं तर वेट पण कमी झालं असतं, तर हे सगळं
वेट पण आणि जीव पण वाचला असता. तर मग तसं होत नाही. You have to follow proper balance.
मेहनत करणं कंपल्शन आहे, दुसरा ऑप्शन नाही.
दुसरा ऑप्शन नाही. आणि हे मॉन्जेरो आलेलं आहे, आता मार्केटमध्ये आलेलं आहे. त्याचे पुढं काही ट्रीटमेंट काय सक्सेस होईल हे आपण जसं आपण वेळ जाईल तसं आपल्याला कळेल.
इव्हन साईड इफेक्ट सुद्धा कळतात
साईड इफेक्ट्स पण जास्त कळतील. प्लस अजून एक मी सांगेन की जर तुम्ही ते इंजेक्शन घेणार असाल तर ते रेग्युलरली घेणं पण गरजेचं आहे. वीकली वन्स इंजेक्शन घ्यायचं असतं, त्याचा महिन्याचा खर्च 15 ते 20 हजार असतो. ते तुम्हाला परवडेल का? असं नाही की मी एक महिनाच घेते, मी 2 महिन्याच घेतो, 3 महिन्याच घेतो, त्यानंतर सोडून देतो. कारण तुम्ही सोडलं ते इंजेक्शन तर तुमचं वजन अजून डबल बाउन्स वाढेल. जसं की बाबा काही प्रोडक्ट्स आहेत मार्केटमध्ये की जे मल्टीलेवल मार्केटिंगनं, हर्बालाईफ म्हणा, हे म्हणा, जे घेतले जातात, ते बंद केलं की ते अजून वजन वाढतं.
की वाढून जात.
So whatever weight loss journey, you should to follow for the whole life. त्यामुळे असं नाही की बाबा तुम्ही जस्ट ओव्हर the counter घेतलं तर थोडे दिवस घेतो, मी नंतर सोडतो, असं नाही चालत. कारण त्याच्यामुळे वेट लॉस, जे वेट गेन जो होतो तो डबल बाउन्स वेट गेन होतो and which is not good for health again.
म्हणजे तुम्हाला जर का सस्टेन वेट लॉस करायचंय आणि वेट वाढू नाही द्यायचं, स्वस्त आणि मस्त lifestyle and diet is the best म्हणतायत.
Yes, so as you said, sustainable weight loss is very important. तर कुठलेही डाएट म्हणा, Dikshit diet, keto diet, it should be sustainable. सगळे वेट लॉस ऑप्शन सस्टेनेबल असेल तर उपयोगी आहे. सस्टेनेबल नसेल तुम्हाला तर मग ते वेट गेन जास्त होतं.
2-4 महिने करून थांबवायचं असेल तर बेटर आहे तुमची पॅटर्न चांगलं. लाईफस्टाईल, डाएट आणि मेडिसिन बघितले, ह्याच्या व्यतिरिक्त आणखीन काय ऑप्शन आहेत सर वेट कमी करण्याचे?
येस, म्हणजे आता जसं आपण लाईफस्टाईल झालं, डाएट झालं, Lifestyle change, diet, exercise हे जे केल्यानंतरही सपोज वेट कमी होत नसेल किंवा थोडा वेट कमी होतो, परत स्टॅग्नंट होतो, प्लॅटू येतो. मग त्यानंतर आपण मेडिसिन्सचा भाग चालू करतो. मग मेडिसिन्स घेतल्यानंतर परत थोडंसं वजन कमी होतं, मग परत प्लॅटू येतो. मग ह्याच्यानंतर मग आपल्याला अजून काय ऑप्शन्स आहेत? कारण माझं अजून वजन जास्तच आहे, मला त्या वजनामुळे जास्त त्रास होतोय, माझ्या त्या जास्त वजनामुळे मला अजून आजार आहेत, मग ते अजून कसं आपल्याला कमी होतं? त्याला ऑप्शन्स आहेत. तर lifestyle, diet, exercise first part. Second part आहे मेडिसिन्स. थर्ड पार्ट आम्ही म्हणतो की एंडोस्कोपी असतं. एंडोस्कोपी म्हणजे बलून.
ओके,
बलून हा एक प्रकार म्हणजे फुगा, बलून म्हणजे फुगा. त्याच्यामध्ये आपण पोटामध्ये फुगा ठेवू शकतो, which occupies almost half of the stomach. त्याच्यामुळे तुमचं खाणं कमी होतं आणि त्याच्यामुळे तुमचं कॅलरी रिस्ट्रिक्शन होतं आणि त्याच्यामुळे तुमचं वजन कमी होऊ शकतं.
म्हणजे पोटामध्ये ऑलरेडी जागा धरून घेऊन बसलेले, थोडंसंच तितकं भूक भरलं की मग तुमचं जितकं काय पोट भरलेली एक सटायटी फील होते आणि तुम्ही जेवणार.
Yes. So हा एक प्रकार आपण करू शकतो. Again, this is a temporary method. त्याच्यामध्ये दोन प्रकारे आपण बलून ते ठेवू शकतो. एक तर एंडोस्कोपीद्वारे, की आपण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून डे केअर सारखं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून एंडोस्कोपी करतो. जो फुगा असतो तो फुगलेला नसतो, तो आपण विथ एंडोस्कोपी आपण पोटामध्ये टाकतो आणि पोटामध्ये आत गेल्यानंतर कन्फर्म करतो एंडोस्कोपीद्वारे आणि मग तो फुगवतो. तो फुगल्यानंतर it occupies almost half of the stomach. त्याच्यामुळे तुमचं खाणं कमी होतं. Second thing, because is a foreign body inside the stomach, तुमचं स्टमकचं जे मुवमेंट असतं ते कमी होतं, ज्याला आम्ही गॅस्ट्रिक एम्प्टिंग म्हणतो. तर गॅस्ट्रिक एम्प्टिंग कमी होतं. नॉर्मली 2 ते 3 तासानंतर आपल्याला परत भूक लागली पाहिजे. Because there is a balloon in the stomach, foreign body in the stomach, तुमचा गॅस्ट्रिक एम्प्टिंग टाइम कमी होतो. ते 2-3 तासाचं 4 ते 6 तास होतं, त्यामुळे भूक पण लवकर लागत नाही. So balloon acts by two methods. It occupies the stomach space, त्यामुळे कॅलरी क्वांटिटी कमी होते, क्वांटिटी ऑफ फूड कमी होतं, कॅलरी रिस्ट्रिक्शन होतं. And second is by decreasing the gastric emptying time, आणि त्याच्यामुळे तुम्हाला भूक पण कमी लागते आणि ह्याच्यानं तुमचं वजन हळूहळू कमी होतं. पण ते balloon acts only for 3 to 6 months. त्या 6 मंथ नंतरचं वजन कमी व्हायचं प्रमाण जास्त प्लॅट्यूला येऊन जातो.
प्लॅटोला येऊन जात.
But you can lose around 15 to 20 kgs with that balloon.
Good.
So one method मी जसं म्हणलं की एंडोस्कोपीद्वारे, ज्याच्यामध्ये तुम्हाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट राहावं लागतं अर्धा दिवस आणि एंडोस्कोपी करतो आपण आणि बलून आत ठेवतो आणि नंतर मग एक 6 महिन्यानंतर तो बलून आपण एंडोस्कोपीद्वारेच काढून टाकतो.
काढून टाकतात.
There is a new technology. एक हा एंडोस्कोपिक बलून झाला, दुसरा एक नॉन एंडोस्कोपिक बलून, ज्याला आपण स्वॅलोपिल बलून म्हणतो.
ओके,
म्हणजे आपली एक गोळी जी असते, त्या गोळीसारखं आपण त्याला एक वायर असतो, ती गोळी फक्त गिळायची आणि आपण एक्सरेद्वारे आपण कन्फर्म करतो की ती गोळी पोटाच्या आत आहे एक्सरे काढून. आणि एक्सरे काढून ते कन्फर्म केल्यानंतर ती गोळी त्या वायरने आपण त्याच्यानंतर ते फुगवतो आणि ती गोळी फुग्यामध्ये रूपांतर होते. आणि परत आपण एक्सरे काढतो, बघतो की बाबा ते फुगले व्यवस्थित, पोटामध्येच फुगले व्यवस्थित, आणि ती वायर काढून टाकतो. This is an completely OPD procedure, ज्याच्यामध्ये सर्जरी किंवा एंडोस्कोपी नाही आहे, अनेस्थेसिया नाही आहे आणि तुम्हाला ॲडमिट व्हावं लागत नाही. This is a completely OPD procedure, ज्याला आपण स्वॅलोपिल बलून असं पण म्हणतो. So there are two types of balloons available in the market for endoscopy balloon treatment now. दोन्हीमध्ये 15 ते 20 किलो, 25 किलोपर्यंत वजन कमी होऊ शकतं. जसं आपण आधी बोललो की सगळ्या वेट लॉस जर्नीजमध्ये अगेन <laughs> डाएट, एक्सरसाइज पाहिजेच, ते सोबत लागतं, त्याच्याशिवाय तुमचं वजन कमी होणार नाही.
ते सोबत लागतच.
तर अलॉंग विथ बलून तुम्हाला डाएट, एक्सरसाइज पण करणं तेवढंच गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये 15 ते 25 किलो वजन तुमचं कमी होऊ शकतं.
गरजेचं.
अगेन स्वॅलोपिल बलून पण 3 ते 4 महिनेच पोटामध्ये राहतं. 4 महिन्यामध्ये ऑटोमॅटिक ते आपल्या मोशन्समधून ते विरघळून ते खालून निघून जातं. सो हे सगळं बलूनची treatment is useful only for 4 to 6 month.
आणि दुसरा आणखीन काय ऑप्शन आहे सर?
तर आपण डिस्कस केलं लाईफस्टाईल, डाएट, एक्सरसाइज, नंतर आलं मेडिसिन, थर्ड आलं एंडोस्कोपिक बलून किंवा बलूनचा ऑप्शन आला, चौथा आहे सर्जरी, हा एक ऑप्शन आहे. आता सर्जरी म्हणलं तर लोक लगेच घाबरतात, पण surgery is also an good indication for weight loss. कधी इंडिकेशन आहेत वेट लॉससाठी? नॉर्मली तुमचं जर वेट आयडियल वेटपेक्षा 30 किलो पेक्षा वजन जास्त असेल, then you are indicated for bariatric surgery किंवा वेट लॉस सर्जरी. तर what is bariatric surgery किंवा कुठल्या इंडिकेशनमध्ये आहे? किंवा तुमचं बॉडी मास इंडेक्स हे 32.5 पेक्षा जास्त असेल तर वेट लॉस सर्जरी इंडिकेटेड आहे. तुम्हाला जर 32.5च्या वरती असेल आणि तुम्हाला डायबिटीज, ब्लड प्रेशर, गुडघेदुखी असेल तर सर्जरी इंडिकेटेड आहे. जर तुमचं वजन 40 BMIच्या वरती असेल आणि काही डिसीज जरी नसलं तरी ते तुम्हाला इंडिकेटेड आहे. जर तुम्ही सगळे हे प्रयत्न करून झालेत तरी तुमचं वजन जास्त आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला त्रास होतो तर सर्जरी इंडिकेटेड आहे.
सर्जरी
जर तुम्हाला 32 पेक्षा जास्त BMI असेल आणि डायबिटीस असेल आणि तुम्हाला तो डायबिटीस रिव्हर्स करायचा असेल तर सर्जरी इंडिकेटेड आहे.
म्हणजे डायबिटीज क्युअर करण्यासाठी सुद्धा सर्जरी म्हणू शकतो.
सो मी डायबिटीस क्युअर हा शब्द नाही वापरणार, कारण diabetes cure is like a very big thing.
हां,
Diabetes reverse होतो.
ओके ओके
म्हणजे जर तुम्ही गोळ्या घेत असाल डायबिटीससाठी, जर तुम्ही इन्सुलिन घेत असाल तर इन्सुलिन पूर्णपणे निघून जाईल.
त्याचं प्रमाण कमी होईल.
डायबिटीस जर फक्त गोळ्या असेल तर डायबिटीस पूर्णपणे निघून जाईल आणि तुमचं शुगर कंट्रोलमध्ये राहील. म्हणजे त्याचं इफेक्ट हा डायबिटीस कंट्रोल करण्यामध्ये प्लस ओबेसिटी कंट्रोल करण्यामध्ये दोन्हीमध्ये उपयोगी राहील.
म्हणजे मेन ओबेसिटी फॅक्टर कमी झाल्यामुळे diabetes improve होतो.
Diabetes, yes. So it is also known as a diabetes surgery.
Okay,
So bariatric surgery is also known as metabolic surgery, कारण मेटाबॉलिक सर्जरीमध्ये मेटाबॉलिझम जास्त चेंज करतं. सो तुमचं वजन आयडियल वेटपेक्षा 30 किलोपेक्षा जास्त असेल आणि तुम्ही सगळे प्रयत्न करून जर तुमचं वजन कमी होत नसेल तर bariatric surgery is a very good indication for surgery for weight loss. आणि माझं असं मत आहे की सर्जरीला घाबरू नका. जे सर्जरी म्हणजे काय, आजकाल ते फक्त दुर्बिणीतून होतं. ते 4 ते छोट्या 5 होलमधनं आपण ही सर्जरी करतो. आयदर लॅप्रोस्कोपी म्हणजे दुर्बिणीतून किंवा रोबोटिकनं करतो. पेशंट ऑपरेशन झाल्या झाल्या 4 ते 6 तासात स्वतः चालायला लागतो. 3 दिवस हॉस्पिटलमध्ये थांबून चौथ्या दिवशी घरी जातो, चालत चालत घरी जातो. आणि हळूहळू दर महिन्याला त्याचं 2 ते 6 किलो, मिनिमम 2 किलो, मॅक्झिमम 6 ते 8 किलो वजन कमी होतं. आणि हळूहळू एक 6 महिने ते एक वर्षभरात they lose around 70 to 80% of the excess weight. म्हणजे जर माझं 175 सेंटीमीटर हाईट आहे, माझं जर सपोज वजन 120 किलो असतं, तर माझं एक्स्ट्रा वेट आहे, माझं आयडियल वेट should be 75 kgs, तर 75 प्लस 45, 45 म्हणजे एक्सेस वेट, त्यातलं जर 70 ते 80% कमी होईल, तर जवळजवळ 35 ते 40% वजन तुमचं कमी झालं, तर तुमचे जे काही लठ्ठपणामुळे जे काही आजार असतात, डायबिटीज असेल, ब्लड प्रेशर असेल, तुमचे गुडघेदुखी असेल, तुमचं काही घोरणं असेल, ऑब्स्ट्रक्टिव्ह, हे सगळं कमी होऊन जातं.
75. सगळे रिव्हर्स व्हायला चालू होतात.
सगळे रिव्हर्स होतात आणि लिव्ह अ हेल्दियर लाईफ. जसं आपण म्हटलं की बाबा, जर कुठल्याही वेट लॉस ट्रीटमेंट जर तुम्ही एक निरोगी दीर्घायुष्य जगणार असाल तर का नाही करायचं?
100% करायला पाहिजे.
आणि जर तुम्ही सगळे ट्रीटमेंट, म्हणजे असं कधीच होत नाही की बाबा तुम्ही आला आणि आपण लगेच सर्जरी करतो. आधी आपण सगळं फॉलो करावं लागतं. It's a process basically. त्यामुळे असं नाही की तुम्ही आला आणि लगेच सर्जरी. एस्पेशली जर फक्त 50 BMIच्या वरती असेल, म्हणजे जर तुम्ही सुपर ओबेस असाल, म्हणजे तुमच्या वजनापेक्षा, आयडियल वजनापेक्षा तुम्ही डबल असाल, म्हणजे मी जर 75 किलो वजन आहे, तेच मी 150 किलो आहे, तर कुठलीही ट्रीटमेंट जास्त उपयोगी होते, त्याला तुम्ही सर्जरी डायरेक्ट ऑफर करू शकता. तसे कमी असेल तर तुम्ही आधी डाएट, एक्सरसाइज हे सगळं फॉलो करायला पाहिजे.
फेल झालं तर मग सर्जरी विचार.
फेल झालं तर surgery. Surgery is the last option but the best option. तो एक हातोड्यासारखा आहे. तुम्ही तो केला तर तो बसणारच, तो हातोडा नीट बसतोच, पण ते प्रॉपर इंडिकेशन करायला पाहिजे, प्रॉपर सेंटर्सला करायला पाहिजे की एक्सपर्ट हँडनी करायला पाहिजे, कारण तो लठ्ठपणाचा सर्जरी आहे आणि तो काही सर्जरी खूप मोठी सर्जरी नसते.
आणि एक्सपर्ट हँडनी करायला हवं.
एक तासाच्या सर्जरी होऊन जाते. 4 ते 6 तासात पेशंट चालायला लागतो, 3 दिवसात पेशंट घरी जातो आणि दरम्यान हळूहळू वजन कमी होतं. आणि हा ग्रॅज्युअल वेट लॉसच उपयोगी आहे, खूप रॅपिड वेट लॉस उपयोगाचा नाही आहे.
काही गरजेचं नाही.
त्यामुळे bariatric surgery is a safe option, but it should be the last option.
Surgery म्हटल्यानंतर सर, लायपोसक्शन म्हणून सर्जरी करतात, त्यांना वेट कमी होतं, त्याच्याबद्दल काय म्हणायचं तुमचं?
Yes, लायपोसक्शन म्हणजे काय? Liposuction is not bariatric surgery. Liposuction is a cosmetic surgery. म्हणजे काही जणांना फक्त थोडंसं कमरेभोवती वजन जास्त असतं किंवा फक्त मांडीच्या इथं फॅट जास्त असतं, त्यांच्यासाठी कॉस्मेटिक सर्जरी म्हणजे लायपोसक्शन युजफुल आहे. तर एस्पेशली पोस्ट प्रेग्नन्सीमध्ये, ज्याच्यामध्ये बाबा लठ्ठपणा हा कमरेभोवतीच जास्त आहे, बाकीच्या ठिकाणी ते सगळे बारीक आहेत पण कमरेभोवतीच वजन जास्त वाढलेलं आहे, तर त्यांच्यासाठी किंवा पृष्ठभागात वजन जास्त वाढलेलं आहे, तर त्यासाठी लायपोसक्शन हे खूप गरजेचं आहे. आणि it's a cosmetic, त्याच्यामुळे तुमचं हेल्थ इम्प्रूव्ह होत नाही.
आणि again, liposuction is temporary, it just a cosmetic. तुम्हाला सलमान खान का कतरीना कैफ व्हायचं असेल तर लायपोसक्शन करून घ्या. त्यामुळे मी माझ्या सगळ्याच पेशंटना सांगतो की bariatric surgery will not make you Salman Khan, Katrina Kaif, पण तुम्हाला एक निरोगी दीर्घायुष्य मिळेल. कारण एक निरोगी दीर्घायुष्य मिळणं फार महत्वाचं आहे. जे काही दीर्घायुष्य असेल ते निरोगी राहणं खूप महत्वाचं आहे. लठ्ठपणा घेऊन, सगळे आजार घेऊन हॉस्पिटलला वारंवार जाण्यापेक्षा, diabetes is like a slow poison, डायबिटीसचे सगळे जे काही इफेक्ट्स असतात ते होण्यापेक्षा जर तुम्ही मेटाबॉलिक सर्जरी किंवा बेरियाट्रिक सर्जरी करून घेतला तर एक निरोगी दीर्घायुष्य जगाल. आणि आजकाल it is being done in last 30 years now. त्यामुळे त्याचं लर्निंग कर्व पण खूप कमी झालेलं आहे, त्याचे रिझल्ट खूप प्रूव्हन आहे.
आणि प्रूव्हन्स आहेत आता, डॉक्युमेंटेड प्रूव्हन आहे.
येस.
10 वर्ष शुगरची गोळी, इंजेक्शन घेऊन शरीर खराब करण्यापेक्षा तो सर्जरी करून त्याला जर कंट्रोलमध्ये करता येत असेल आणि नाहीच त्याला करू शकत असेल तर खूप चांगला ऑप्शन म्हणताय.
खूप गरजेचं आहे, खूप खूप चांगला ऑप्शन आहे आणि it is safe now. म्हणजे ऑलमोस्ट 99.99% एकदम सक्सेस रेट आहे. म्हणजे कुठल्याच सर्जरीला 100% सक्सेस रेट म्हणून 99.99% success rate कुठल्याच ट्रीटमेंटला नाही आहे.
नाही, कोणत्याच ट्रीटमेंटला नाही आहे सर. <laughs>
But obesity is a chronic disease.
Okay,
त्याच्यामुळं ह्या सगळ्या क्रोनिक डिसीजमध्ये स्वतःची इच्छाशक्ती खूप महत्वाची आहे. जोपर्यंत पेशंटचं डेडिकेशन अँड कमिटमेंट नसेल तर कुठलंच वेट लॉस ट्रीटमेंट हे तुमचं सक्सेसफुल होणार नाही. त्यामुळं तुम्ही सायकोलॉजिकली सेल्फ कॉन्फिडंट आणि डेडिकेटेड असाल तरच तुम्हाला वेट लॉस जर्नी तुमची सक्सेसफुल होईल. That is the most important thing for all weight loss journeys.
wonderful.